तर मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपण नागपूर परिसरातले आपण किल्ले फिरत आहोत. तर आज आपण आलो आहोत नागपूरच्या जवळच असलेला एक सत्तर किलोमीटरवर असलेला जलालखेडा या गावात. जलालखेडा एक म्हणून भुईकोट किल्ला आहे, त्या किल्ल्यात आलो आहोत. तिथेही किल्ल्यापर्यंत गाडी येते आणि नागपूरमध्ये फिरायचं, किल्ले करायचे असेल तर गाडीच पाहिजे. आम्ही गाडी केलेली आहे, ती गाडी घेऊन आम्ही आता किल्ल्यापर्यंत आलो आहे. किल्ला फिरूया आता. ते समोर डावीकडे दूरवर गुलाबी गुलाबी दिसत दिसत असेल ते जलालखेडा भुईकोटाचा दरवाजा आहे. आणि इथे मी आता जिथे चालतोय त्या रस्त्यापर्यंत गाडी येते आणि पुढून तिथे दोनच मिनिटावर ज्या महाद्वार आहे किल्ल्याचं तिथपर्यंत आपल्याला जाता येतं. इथे सगळी शेती आहे आजूबाजूला, इथे मंदिर आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय ते जलालखेडा सोमेश्वर देवस्थान किंवा जलालखेडा किल्ल्याचं महाद्वार. आता ते जीर्णोद्धार केलेलं आहे आणि जीर्णोद्धाराच्या नावाखाली पूर्ण सिमेंटने हे केलेलं आहे, त्यामुळे किल्ल्यावर जे काही नक्षीकाम होतं किंवा जे काही चिन्ह होती ती आता काही दिसत नाहीत. पूर्ण सिमेंटीकरण केलेलं आहे. दोन हजार बारा तेराला हे सगळं जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे. पण प्रशस्त असा महाद्वार आहे. महाद्वाराच्या डावीकडे गणपतीचं शिल्प आहे एक. आता हे महाद्वाराच्या आतमध्ये आले आल्यास पहारेकरांसाठी देवड्याही दिसत आहेत आपल्याला. कदाचित वरती जायला वाटही असेल, पण ती बुजवलेली आहे, ती वरती जायला वाट दिसते महाद्वारावर. किल्ल्यावर काय काय अवशेष आहेत ते बघूया. किल्ल्यावर तशी सध्या तरी मला जशी दिसते की मागे माझ्या मागे तुम्ही बघू शकता सगळी झाडी आहे. महादरवाजा मागच्या बाजूने दाखवतो एकदा. हा महादरवाजा मागच्या बाजूने. किल्ल्यावर आता तरी सगळी झाडी दिसते. एक दूरवरून आवाज येतोय गाण्यांचा, तुम्हाला येत असेल कदाचित. सोमेश्वर मंदिर आहे ते किल्ल्यात, तर ते आहे एक चा सुस्थितीत. बाकी किल्ल्यावर काय अवशेष आहेत ते बघूया आता काय काय बघायला मिळतंय. सर्दी झाली नागपूरमध्ये, थंडी थंड गरम करून. उजवीकडे थोडंसं आल्यावर महादरवा महाद्वारातून थोडंसं पुढे आल्यावर इथे काही पीराची ठाणं दिसत आहेत आणि काही अवशेष दिसत आहेत पुरातन.
किल्ल्यामध्ये सगळी शेती केलेली दिसते, कापसाची आणि ची कापसाची आणि बाकी सगळ्याची. सर्व मंदिर परिसर. इथेही एक डावीकडे ऋषींचं मंदिर दिसतंय. हे इथे सोमेश्वर मंदिर. पुरातन अशा महाकाली मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. पुढे इथे काही पुरातन असे अवशेष दिसत आहेत, पण मला पण आत्ता एव-, जेवढं बघितलं त्याच्यावरून वाटतंय की किल्ल्यावर आता काही अवशेष तसे बाकी राहिलेले नाही आहेत. बघूया इथे काही पुरातन अवशेष दिसत आहेत, पुरातन आहेत का? हा, वरती आल्यावर इथे एक मंदिर आहे, पुरातन महाकाली माता मंदिर. हवन कुंड वगैरे बनवलेलं आहे इथे. हे इथे महाकाली मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला शनिदेवाचा शनिदेवांची मूर्ती आहे. इथे महाकाली मंदिराच्या बाजूलाच कालीमाता मंदिर आहे आणि ते बुरुजावरच बांधलेलं आहे.
शनी.
हा पुरातन मंदिराचा बुरुजच आहे एक, त्या बुरुजावरच कालीमाता मंदिर आहे. इथून नदीपात्र दिसतंय, तर नदीपात्रातून उतरून किल्ल्याची तटबंदी दिसते असं सांगतात आमच्याबरोबर जे सिनियर आहेत त्यांनी सांगितलं. तर बघूया नदीपात्र उतरून किती किल्ल्याची तटबंदी दिसते. बाकी किल्ल्यावर काही पुरातन अवशेष बाकी नाही आहेत. हे सगळीकडे शेती होते, बघू शकता.
जलालखेडा किल्ल्यावर सोमेश्वर मंदिर, सोमेश्वराचं मंदिर. सोमेश्वर मंदिराच्या समोरच दोन नद्यांचा संगम आहे, जाम आणि वर्धा. जाम आणि वर्धाच ना? हे इथे सोमेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या पुढे चालू आहे नदीच्या बाजूने. तर इथे काही किल्ल्याचे पुरातन अवशेष दिसतात. हा पडलेला बुरुज दिसतोय. तटबंदी आता पूर्ण झाडीने व्यापली आहे. पुढेही काही बुरुज वगैरे आहेत, ते बघूया. हा, इथे बुरुज दिसतोय एक तटबंदी बुरुज. नदीपात्रात उतरून दिसतंय.
आणि ते संगम आहे, तिकडे संगम आहे. तटबंदी पण खरं दिसत पूर्ण अशी त्या झाडात हे झाली की.
ते नदीपात्रात काही अवशेष दिसत आहेत.
चौकी दिसते चौकी.
हा, इथे सगळे जुने अवशेष मंदिराचे, सॉरी, हे सगळे जुने अवशेष किल्ल्याचे नदीपात्र लागून. हा इथे संगम वर्धा आणि जाम नदीचा.
जलालखेडा किल्ल्यावर एवढेच आता अवशेष उरलेत. मंदिरामुळे आणि शेतीमुळे काही बाकी अवशेष बघायला मिळत नाहीत. काही तुटलेली तटबंदी, मंदिर, महाकाली मंदिर, काली मंदिर, सोमेश्वर मंदिर, तटबंदी बुरुज थोडंफार बस. बाकी जलालखेडा किल्ल्याची गडबंद पटकन तिथेच पूर्ण होते. भेटूया आता पुढच्या किल्ल्यावर नागपूरमधल्याच.